मनोकामना पूर्ती करणारं, आधीव्याधी दुःखातून बाहेर काढणारं, सगळ्या प्रकारच्या आजारातून मुक्ती देणारं, सगळ्या प्रकारच्या संकटांमधून सोडवणारं असं दत्तगुरूंचं एक प्रभावी स्तोत्र आहे, जे स्तोत्र 100% परिणाम दाखवतं असा अनेकांचा अनुभव आहे. तुम्हालाही या गोष्टीचा अनुभव घ्यायचा असेल तर हे स्तोत्र कोणतं, ते कसं म्हणावं, कधी म्हणावं, चला जाणून घेऊया. पण त्याआधी तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, जेणेकरून जेव्हा पण मी माझे नवीन व्हिडिओज बनवेल त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि तुम्ही ते लगेच बघू शकता. दत्त संप्रदायातील महान अधिकारी परमपूज्य टेंबेस्वामी महाराजांचे शिष्य परमपूज्य रंगावधूत महाराज यांनी 1935 सिद्धनाथ महादेवाच्या मंदिरात माघशुद्ध प्रतिपदेला दत्तस्तुतीपर अद्भुत असं स्तोत्र लिहिलं. या स्तोत्राचं नाव आहे दत्त बावनी. दत्त संप्रदायामध्ये दत्त बावनीला फार महत्त्व दिलं जातं, कारण सर्व मनोकामना पूर्ण करणारं असं हे दिव्य स्तोत्र आहे. परमपूज्य रंगवधूत महाराजांनी दत्त बावनी हे स्तोत्र लिहून तुम्हा आम्हा सर्व दत्तभक्तांवरती अमौलिक अशी कृपाच केलेली आहे. दत्तबावनी ही लाख दुखो की एक दवा असं दिव्य प्रासादिक स्तोत्र आहे. दत्तबावनी स्तोत्राच्या नित्यपठणाने पठणकर्त्यांची सर्व दुःखे दूर होतात, सर्व आधिव्याधींची निवृत्ती होते, दुर्धर आजारही बरे होतात. दत्तबावनी स्तोत्राच्या शेवटच्या 8-10 ओव्या वाचल्या तरी या स्तोत्राची फलश्रुती आपल्या लक्षात येते. या स्तोत्राच्या फलश्रुतीमध्येच काय लाभ होतो ते सांगितलेलं आहे. श्री गुरुचरित्र, श्री दत्तपुराण, श्री दत्त महात्म्य या सगळ्या ग्रंथांचे सार स्वरूप म्हणजे श्री दत्तबावनी हे स्तोत्र आहे असं म्हटलं जातं. दत्तबावनीच्या निर्मितीची कथा अशी की परमपूज्य रंगावधूत स्वामींना तुलसीदास यांच्या हनुमान चालिसाप्रमाणे दत्त चालिसा हे स्तोत्र करायचं होतं. पण लिहिता लिहिता मात्र त्या ओव्या झाल्या 52. परमपूज्य बापूजी त्या ओव्या कमी जास्त करण्याच्या प्रयत्नात असतानाच दत्तप्रभूंनी प्रगट होऊन सुचवलं की यातील एकही ओवी कमी करू नये, कारण वर्षाचे आठवडे 52, गुरुचरित्राचे अध्याय 52, म्हणून या स्तोत्राची ओळख दत्तबावनी अशी राहिली. दत्तबावनी म्हटलं की रंगावधूत महाराज अशी ही ओळख होईल. तर मग श्री दत्तबावनी कधी आणि कशी म्हणावी हे सुद्धा त्या स्तोत्रातच सांगितलेलं आहे. 52 गुरुवारी नित्य नेम करे पाठ 52 सप्रेम असं त्या स्तोत्रामध्येच म्हटलेलं आहे. याचा अर्थ असा की सलग 52 गुरुवार म्हणजे सलग 52 आठवडे प्रत्येक गुरुवारी ही 52 ओव्यांची दत्तबावनी 52 वेळा म्हणायची आहे. म्हणजे 52 गुरुवारी दत्तबावनीचे 52 पाठ करायचे आहेत. एकदा अनुष्ठान स्वरूप सुरू केलं की त्यात खंड पडू देऊ नये. दत्तबावनीचे 52 पाठ हे एकाच बैठकीमध्ये करायचे आहेत, का की त्याचे काही नियम आहेत. तर बघा, नित्यनियम या न्यायाने आपल्याला जेव्हा वेळ मिळेल तेव्हा गुरुवारी आपल्याला आपल्या सोयीने दत्तबावनी म्हटली तरी चालणार आहे. दत्तबावनीचे कोणतेही सोवळे ओवळे नाही आहेत किंवा नियम नाही आहेत. सामान्यतः स्वच्छता राखून शुद्ध अंतःकरणाने भक्तिभावाने प्रेमपूर्वक दत्तबावनी म्हणणे अपेक्षित आहे. आज म्हटली, पुढचे 5-6 गुरुवार नाही म्हटली, परत 4-5 गुरुवार म्हटली असं चालत नाही. सलग म्हणणे आवश्यक आहे. सलग तुम्ही गुरुवारी ही दत्तबावनी म्हणणं अपेक्षित आहे. महिला वर्गाने अडचणीचे दिवस सोडून द्यायचे आहेत. म्हणजे अडचणीच्या काळामध्ये गुरुवार आला तर तो गुरुवार मात्र दत्तबावनी म्हणायची नाही. त्याचबरोबर तिथून पुढचा गुरुवार मोजून तिथून पुढे म्हणायला सुरुवात करायची आहे. पण जर मध्ये सोयर सुतक किंवा मग काही झालंच असं तर मात्र दत्तबावनी हे स्तोत्र म्हणायचं नाही, तेवढा गुरुवार सोडून द्यायचा. दत्तबावनीचा एक पाठ तुम्ही सकाळी स्नान झाल्यावर करू शकता. एकदा म्हणायला फक्त 4 ते 5 मिनिटं लागतात. तसंच संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी तुम्ही दत्तबावनीचा दुसरा पाठही करू शकता. म्हणजे 2 भागात हे 52 वेळा म्हणण्याचं अनुष्ठान तुम्ही पूर्ण करू शकता, ज्यामुळे ज्ञात अज्ञात दृष्ट शक्तींचा नाश होऊन घरातील वातावरणसुद्धा मंगलमय होतं, घरामध्ये सुख समाधान नांदतं असं भक्तांचं म्हणणं आहे. दत्तबावनी आपण कुठे म्हणू शकतो तर तुम्ही एखाद्या देवळातही म्हणू शकता, घरातही म्हणू शकता, मठात देखील म्हणू शकता. तुमच्या घरामध्ये देवघरासमोर बसून तुम्ही दत्तबावनी आरामात म्हणू शकता. फक्त मगाशी म्हटलं तसं की सोयर सुतक पाळून आपल्याला हे म्हणायचं आहे. तर तेवढा गुरुवार जो आहे तो सोडून द्यायचा. दत्तबावनी हे स्तोत्र अबालवृद्ध स्त्री पुरुष लहान मोठा कोणीही म्हणू शकतं, त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही. दत्तबावनी अनुष्ठान करत असताना सुवासिक धूप किंवा सुवासिक उदबत्ती लावणं अपेक्षित आहे. आपल्याकडे जे उपलब्ध असेल ते लावावं असं परमपूज्य बापूजींनी दत्तबावनी मध्येच लिहून ठेवलेलं आहे. दत्तबावनी म्हणताना लावलेल्या धुपाचा अभिमंत्रित झालेला अंगारा एका डबीमध्ये नीट भरून ठेवावा. जेव्हा जेव्हा आपल्याला अस्वस्थता वाटेल, आपल्यावर संकट येईल, तेव्हा घरातल्या सगळ्या मंडळींनी हा अंगारा नक्की लावावा किंवा रोज जरी लावला तुम्ही घरच्या घरी तरीसुद्धा चालेल. त्याचबरोबर बाहेर पडताना सुद्धा तुम्ही लावू शकता. परमपूज्य बापूजींनी दत्तबावनी लिहिली, त्याबरोबर अनेक दत्तस्तोत्र लिहिले आहेत. दत्तनाम संकीर्तन हे 84 श्लोकांचं एक स्तोत्र लिहिलंय. हे स्तोत्र दत्तबाबांनी 52 पाठांचा अनुष्ठान करताना आधी म्हणायचं आणि नंतर दत्तबाबांनीचे पाठ सुरू करायचे. म्हणजे जर तुम्हाला दत्तबाबांनीचे 52 गुरुवारी 52 वेळा म्हणायचे अनुष्ठान करायचे असेल तर या अनुष्ठानाला सुरुवात करण्याआधी तुम्ही दत्तनाम संकीर्तन हे 84 श्लोकांचं स्तोत्रसुद्धा म्हणणं आवश्यक आहे. याला संपुटित दत्तबाबांनी अनुष्ठान असं म्हणतात. संपुटित दत्तबावनी अनुष्ठान हे अत्यंत प्रभावी साधन आहे असं सांगितलं जातं. दत्तबावनी या स्तोत्राचे जरी 52 गुरुवार अनुष्ठान करायचे असेल तरी त्याची सांगता झाल्यावर मात्र उद्यापन करायचं नाही. त्याबाबत बापूजींनी कुठेही लिहिलेलं नाही. शक्य असल्यास 52 गुरुवारी 52 पाठ केलेली सेवा एखाद्या दत्तस्थानी किंवा दत्त मंदिरामध्ये जाऊन किंवा गुरुस्थानी जाऊन समर्पित करावी. अशी अखंड सेवा करण्याचा संकल्प मनी धरून दत्तबावनीची अखंडपणे सेवा करत राहावी. परमपूज्य रंगावधूत स्वामींनी हे स्तोत्र मूळ गुजराती भाषेमध्ये लिहिलं आहे. त्याचे गुजराती उच्चार काही जणांना येत नाही, म्हणून मग मूळ दत्तबावनी आशय लक्षात घेऊन त्याचा मराठी भाषेमध्ये अनुवादही केला गेला आहे. महाराष्ट्रामध्ये खूप लोक मराठी अनुवाद म्हणतात, परंतु ज्या रंगावधूत महाराजांनी हे दिव्य स्तोत्र लिहिलं आहे ते गुजराती भाषेमध्ये आहे. परमपूज्य बापूजींनी आपली सर्व शक्ती या स्तोत्रामध्ये ओतप्रोत केलेली आहे. प्रत्यक्ष दत्तप्रभूंनी या स्तोत्रावरती आपला वरदहस्त ठेवला आहे. म्हणूनच गुजराती भाषेतील दत्तबावनी म्हणणंच आणि श्रेयस्कर ठरतं. मूळ गुजराती भाषेतील दत्तबावनी जर तुम्हाला म्हणायला अवघड जात असेल तर त्यावर एक उपाय आहे. सध्या इंग्रजी, मराठी आणि इतर भाषांमध्येही दत्तभक्त दत्तबावनी म्हणतात. म्हणजे वाचनासाठी भाषा मराठी पण ते उच्चार गुजराती असं होणार असेल तर काहीच हरकत नाही. म्हणजे देवनागरी लिपीमध्ये लिहिलेली दत्तबावनी तुम्ही अवश्य म्हणू शकता. दत्तबावनीचे उच्चार माहीत करून घेण्यासाठी आधी इंटरनेटवरती उपलब्ध आहे ती ऐका. ऐकून ऐकून शब्द माहीत होतील. मग जर ती देवनागरीत लिहिलेली दत्तबावनी तुम्हाला मिळाली तर ती गुजराती दत्तबावनी म्हणणंही तुम्हाला सोपं जाईल. तर मंडळी, तुम्हाला सुद्धा दत्तगुरूंच्या कृपेचा अनुभव घ्यायचा असेल तर दत्तगुरूंचे हे दत्तबावनी स्तोत्र नक्की म्हणून बघा. शक्य असेल तर अनुष्ठान करून बघा. दत्तकृपेचा अनुभव नक्कीच येतो. तुमच्यापैकी जर कोणी दत्तबावनीचे असे अनुष्ठान केले असेल तर आम्हाला कमेंटसुद्धा करा आणि त्याचबरोबर अनुभवसुद्धा सांगा. माहिती जर आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, त्याचबरोबर बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा आणि हो, कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. धन्यवाद.